सावंतवाडी तालुक्यातील शिरशिंगे शाळा नंबर 2 ते गोठवेवाडी रस्ता मंजूर असूनही अद्याप कामाची सुरुवात न झाल्याने तसेच शिरशिंगे ते परबवाडी, मळेवाडी व गोठवेवाडीला विद्युत पुरवठा करणारी 11 kV line रस्त्याच्या बाजूने नव्याने मंजूर करण्याबाबत वारंवार संबंधित खात्याला माहिती देऊनही याकडे दुर्लक्ष केल्याने आज गोठवेवाडी येथील ग्रामस्थांनी सावंतवाडी उपविभागीय प्रांत कार्यालयासमोर उपोषण छेडले होते. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांनी उपोषणाला भेट देऊन उपोषणाला पाठिंबा दिला. दरम्यान भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, आंबोली मंडल अध्यक्ष रवींद्र मडगावकर, महेश धुरी यांच्या यशस्वी शिष्टाईने प्रांत अधिकारी श्री निकम यांनी संबंधित खात्यातील अधिकाऱ्यांना बोलावून उपोषणस्थळी भेट दिली व येत्या 25 एप्रिलपर्यंत उपोषणकर्त्यांच्या मागण्या मान्य करण्याचे लेखी स्वरूपात पत्र दिले. त्यानंतर माजी सरपंच सुरेश शिर्के यांनी ग्रामस्थांशी संवाद साधून उपोषण मागे घेतले. यावेळी शिरशिंगे माजी सरपंच सुरेश शिर्के, सरपंच दीपक राऊळ, जीवन लाड, वसंत शिर्के, उत्तम शिर्के, बाळकृष्ण पेडणेकर, अनंत शिर्के, अनिल घावरे, भाऊ पेडणेकर, भगवान घावरे, सुरेश घावरे, विकास दळवी, वसंत घावरे, सदाशिव घावरे आदी गोठवेवाडीतील महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही इथे प्रांत साहेबांकडे शिरशिंगे गोठेवाडील ग्रामस्थ उपोषणाला बसलोय. तर मुख्य दोन मागण्या होत्या आमच्या. शिरशिंगे गोठेवाडी शाळा नंबर 2 ते गोठेवाडीपर्यंत 2 किलोमीटर रस्ता गेली 2 वर्ष मंजूर असून आजपर्यंत तिथे डांबर पडलं नाही आणि आज अशी कंडिशन आहे की त्या रस्त्यावरनं गाड्या चालवणं मुश्किल झालेलं आहे. याबाबत आम्ही गेल्या वर्षीपासून संबंधित खात्याकडे पाठपुरावा केला, पण अद्यापपर्यंत त्या रस्त्याचं काम चालू झालेलं नाही. म्हणून आज आम्हाला इथे प्रांत साहेबांकडे यावं लागले उपोषणासाठी. दुसरा मुद्दा असा होता की सिरसिंगे गोठेवाडी आणि परवाडी मळेवाडी या तीन वाडी धरणाच्या वरच्या भागात येतात आणि त्यावेळी धरणाचं काम चालू असताना तात्काळ जी लाईन टाकली 11 केव्हीची, ती घनदाट जंगल आणि दऱ्याखोऱ्यातनं नेलेली आहे आणि पावसाळ्यात दरवर्षी आम्हाला 15 ते 20 दिवस झाडे वाढल्यानंतर अंधारात राहावं लागतं लोकांना. आज अशी कंडिशन आहे की शासनाकडनं साधं रॉकेलही मिळत नाही बत्ती पेटवायला. मग लोकांनी काय करायचं? शाळेतली मुलं आहेत किंवा बाकी वृद्ध लोक आहेत. माजी सैनिकांचं गाव म्हणून आमचं शिरशिंगे गाव फेमस आहे सध्या. आणि अशा परिस्थितीत बरीच लोक नोकरीनिमित्त बाहेर असतात आणि दोन म्हातारी माणसं घरात असतात आणि लाईटीचा आम्हाला वेळोवेळी त्रास असतो. तर त्यासाठी 11 केव्हीची मंजुरीसाठी आम्ही या डिपार्टमेंटकडे गेल्या वर्षी 2 वर्षापासून पाठपुरावा करतोय, पण त्यांनी सुद्धा अद्याप या लाईन संदर्भात ठोस काही कारवाई केली नाही. म्हणून आम्हाला आज हे दोन मागण्या होत्या, म्हणून आम्ही प्रांत साहेबांकडे बसलोय. जर एक मागणी असती तर आम्ही बांधकाम खात्याकडे बसलो असतो किंवा संबंधित महावितरणकडे बसलो असतो, परंतु दोन मागण्या होत्या म्हणून आम्ही प्रांत साहेबांना मागच्या 25 तारखेला निवेदन दिलं होतं की ह्या मागण्या आमच्या तात्काळ सोडवाव्यात. पण अद्यापपर्यंत कोणीही अधिकाऱ्याने आम्हाला याबाबत आमची संपर्क साधला नाही, म्हणून आम्हाला या सर्व ग्रामस्थांना घेऊन इथे येऊन बसावं लागलंय.
भूमिका तुमची काय राहील?
नाही, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथे पडणार, हलणार नाही. कारण आम्ही आता आलो, आमचं गाव शिरशिंगे इथून 35 किलोमीटर अंतरावर आहे. या लोकांना आम्ही गाड्या करून इथे आलोय. कमीत कमी 10-15 हजार आमच्या गावाचा खर्च होतो याच्यासाठी. शासनाचा पैसे निधी नसणे किंवा त्या रस्त्याला पैसे नाही हा आमचा मुद्दा नाही. आमचा मुद्दा काय, आमच्या ज्या 2 वर्षापूर्वी मंजुरीची कामं आहेत ना, ती व्हायलाच पाहिजेत. कारण इलेक्ट्रिककडे आम्ही बिल भरतोय ना लोक, मग 15 दिवस अंधारात राहतो, त्या महिन्याचं बिल लोकांना भरावंच लागतंय. हा साधा विषय आहे ना. मग त्याच्यासाठी आम्हाला गावाचे पैसे खर्च करून तिथे मला यावं लागतं, याचा अर्थ काय शासनाकडे कामं होत नाहीत, हाच विषय आहे.
आपण मागच्या वर्षी पावसाळ्यापूर्वी, पावसाळ्यानंतर एक आम्हाला हे दिलं, निवेदन दिलं होतं. त्याच्यानुसार आम्ही अंदाजपत्र 3 किलोमीटर लाईनचं मंजूर करून ठेवलं आणि ते आम्ही जिल्हा नियोजनला कळवलेलं आहे. पण त्याला निधी प्राप्त न झाल्यामुळे ते काम अजून बाकी राहिलं आहे. तर आता साहेबांनी आणि पुन्हा हे केलं की तुम्ही पुन्हा एकदा तिथे ते सर्वे करा आणि उद्या सकाळी सर्वे करून आम्हाला पुन्हा एकदा हे द्या, अंदाजपत्र तयार करून जिल्हा नियोजनला ते कळवून द्या.
तुमच्या सोयीनुसार सर्वे करायचा आहे असं सरपंच आणि बाकीचे बोलले. तुमच्या सोयीनुसार जशी लाईन पाहिजे तशी करून देता येत नाही. उद्या येतील ते जागेवरती आणि पुन्हा एकदा तपासून 2 दिवसामध्ये ते अंदाजपत्र परत डीपीडीसी ला जाईल. दोन्ही अध्यक्ष बँकेचे आहेत, प्रभाकरजी आहेत आणि सरपंच पण होते. ठीक आहे.
त्याच्यानुसार उद्या सकाळी त्या ठिकाणी येऊन अंदाजपत्र पुन्हा तयार करून दिलं, सर्वे करून करू.
मंदिरात
काय की ते एस्टिमेट करून जिल्हा नियोजनकडे सादर करतील. ते केल्यानंतर मंत्री महोदय, पालकमंत्र्यांशी बोलणं आणि त्याला निधी देणं ही जबाबदारी आमची दोघांची, ती आम्ही घेतो. त्यांनी ते तयार करून देऊन देऊ आणि मग आपण ते पावसाळ्यापूर्वी त्याची लाईन कशी पडेल त्या दृष्टिकोनातून काम करूया.
ठीक आहे, आता तुमचं
पूर्ण खराब झाली आहे. शाळा नंबर 2 पासून कोटवेश्वर मंदिर तिथून रस्ता काही गोष्ट नाही, तर रस्ता पूर्ण डॅमेज आहे. ती 2 किलोमीटरची लांबी आपण आता 15 तारखेपासून डांबरीकरणाचं काम सुरू करतो, तसं आम्ही लेखी पत्रामध्ये दिलेलं आहे. वर चर्चा पण तशी झाली साहेबांसोबत. तरी काम लवकरात लवकर पूर्ण करून रस्ता सगळा सुस्थितीत आणण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
आपले
त्यांच्याशी चर्चा झाली आहे. पुढच्या एक दोन दिवसामध्ये ते मटेरियल टाकायला सुरू करतील. 15 तारीखपर्यंत प्रत्यक्ष कामाला सुरुवात करतील. म्हणजे 15 तारीखपर्यंत सुरू केलं तर पुढच्या एक आठवड्याभरामध्ये ते काम झालेलं असेल.
लवकरच.
म्हणूनच ते म्हणून म्हणजे साधारण 15ला सुरू केलं तर एक 25 एप्रिलच्या आतमध्ये ते पूर्ण होऊ शकेल.
ठीक आहे.
तुमच्या सगळ्या विषयांचा काय फॉलोअप आहे तो आम्ही सगळे लोक करतो.
नाही काय, दोन्ही नाही, दोन्ही लेखी
ओके.
त्याचं हे आहे.
हा?
PWD.
हाताळलं त्याबद्दल मी प्रथमतः साहेबांचे आभार मानतो, कारण हा विषय दोन डिपार्टमेंटचा असल्यामुळे आम्ही इथे बसलो. त्याचबरोबर आजच्या या उपोषणासाठी मोठे म्हणजे आपले जिल्ह्याचे अध्यक्ष सावंत साहेब आले, जिल्हा बँक अध्यक्ष दळवी साहेब आले. यांचे आमच्यावर उपकार आहेत की ते आज बोनसवरनं आज त्यांच्या आमच्या जिल्हा बँकेमध्ये कामं हे आहे, सत्यनारायण पूजा आहे, तरी पण ते या तुमच्यासाठी खास इथे आले आणि अत्यंत अत्यंत त्यांनी हाताळला विषय. असं जे त्या निधीची जी उपलब्धता आहे ती तात्काळ करून देतील. उद्याच्या डीपीडीसी मध्ये इलेक्ट्रिक ऑफिस कडनं ते काम होईलच. त्याचबरोबर संबंधित कॉन्ट्रॅक्ट बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी पण चांगलं सहकार्य केलंय. संबंधित कॉन्ट्रॅक्टर आले तिथे, सगळ्यांसमोर हा विषय अत्यंत चांगल्या प्रकारे हाताळला गेला. संजू परब साहेब जिल्हा प्रमुख येऊन गेले, त्यांनी आम्हाला सपोर्ट दिला उपोषणला. आजच्या पत्रकार बंधू उपस्थित आहेत, सर्वांचे मी आमच्या वाडीच्या वतीने, गावाच्या वतीने आभार मानतो. सर्वांना धन्यवाद. हा.